नमस्कार मित्रांनो, मी आज भेट घेणार आहे प्रियंकाताई गायकवाड यांची. तर ताई, आपली पहिली तुम्हीच ओळख करून द्या.
नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. 2025च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार म्हणून उभी आहे.
तर ताई, तुमच्यासमोर पहिला प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही ठोस योजना काय कराल?
मला मुळातच पहिल्यांदा सर्वप्रथम असं असं सांगायचंय की सगळीकडे 50% महिलांना आरक्षण आहे.
अगदी बरोबर.
पण त्या 50%चा नक्की आपण काय वापर करून घ्यायचा हे आमच्या महिलांच्या अजून लक्षात येत नाही. मग त्यासाठीच त्या ठिकाणी जर एखादा सुशिक्षित असा उमेदवार जर नगरपालिकेत जाऊन बसला तर नक्कीच आमच्या महिलांचा तिथं त्या ठिकाणी फायदा होणार. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण आताच माळेगावची घटना बघितली.
अगदी बरोबर.
त्याच्यामध्ये एवढ्याशा छोट्याशा 3 वर्षाच्या चिमुरडीवर इतका अमानुष अत्याचार झाला. म्हणजे एक 25-30 वर्षांच्या महिलांपेक्षा सुरक्षितता पाहिजे त्या आधी लहान मुलींपासून. तर माझं ध्येय तेच आहे की सुरुवात करायची आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि महिलांची सुरक्षितता तर ही त्याहून महत्वाची आहे.
हो.
मग त्यासाठी आमच्या प्रभागामध्ये आम्ही ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी किल्ल्याची एंट्री असेल, आमचा रंभापुराचा साईट असेल, सुमननगरचा भाग असेल, त्या ठिकाणी एंट्रीला सीसीटीव्ही कॅमेरा असणार आहे आणि त्याच्यामध्ये ते सीसीटीव्हीचं फुटेज आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये दिवसभर दिसेल आणि त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक वैयक्तिक असा आपण व्यक्ती त्या ठिकाणी बसवणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे करमाळ्यामध्ये जे निर्भया पथक आहे की जे मुलींसाठी काम करतंय, तर मुलींना असा प्रश्न पडतो की त्यांच्यावर अत्याचार तर होत आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीची भीती तर वाटत आहे, पण ते आपण जाऊन सांगायचं कुणाला, बोलायचं कुणाला? मग त्या ठिकाणी आपण ह्या निर्भया पथकाला ठिकठिकाणी नेऊन किंवा तुम्ही काही असेल, काही तुम्हाला संपर्क साधायचा असेल माझ्याशी साधा, हे असं त्यांच्याशी कनेक्टेड राहणार आहे, कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहोत महिला आणि मुलींच्या. आत्ताच आम्ही आपल्या करमाळा बस स्टँडवर एक पोलीस प्रशासन कक्ष स्थापित केलेला आहे की त्या ठिकाणी पोलिसांनी दिवसभर थांबायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्या ज्या महिला मुली आहेत प्रवाशांवर त्यांचं लक्ष राहील आणि जर काही त्यांच्या तक्रारी असेल, अडचणी असेल तर ते त्या ठिकाणी त्यांना स्पष्टपणे येऊन सांग.
बरोबर आहे ताई. तर दुसरा प्रश्न, तर हा प्रश्न तुमच्यासाठी खूप मोठा असेल आणि त्या संदर्भात सर्वात मोठी तुमची ताकद काय?
सर्वात मोठी माझी ताकद म्हणजे ही माझी सर्व जनसामान्य लोक. आपल्याला जमिनीवर राहून काम करायचंय, तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचून काम करायचं आहे. आजकाल मी जेव्हा महिलांमध्ये जाते, त्यांच्याशी संपर्क साधते, त्यावेळेस मला कळतं की ज्या काही योजना आहेत, ज्या काही सरकारच्या योजना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. जो मधला दुवा आहे सरकारमधला आणि त्या महिलांमधला जो मधला दुवा आहे तो स्ट्रॉंग पाहिजे.
त्यांचं घ्यायचंय, त्यांच्यापर्यंत द्यायचंय. मग
फक्त महिलांनाच देणार का तुम्ही?
महिला नाही, ज्या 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 योजना आहेत, आता कामगार योजना असेल, घरेलू बांधकाम असेल किंवा वेगवेगळ्या अशा सरकारच्या योजना आहेत, ते महिला मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, मुलींच्या लग्नाचा असेल, म्हणजे सगळंच या गोष्टी आपल्याला तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे त्याच्यामधला आपल्याला दुवा बनायचा आहे. आणि सगळ्यात मोठी ताकद ही लोक आहेत माझी की ज्यांच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढलाय. त्यांच्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. आज निवडणुकीत उभं राहायच्या आधी माझं माझं ध्येय फक्त माझं एक म्हणजे मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली मुलगी आहे आणि मला गोरगरिबांची मदत करायला आवडती, एक सामाजिक कार्य मला करायला आवडतं, त्याच्यामुळे मी याच्यात थांबलेली आहे. पण जेव्हा लोकांकडून आलं, काही भगिनी मला येऊन भेटल्या की ताई तुम्ही जर एवढं काम चांगलं करत असाल तर तुम्ही याच्यामध्ये थांबणं, उभं राहणं हे खूप महत्वाचं आहे. ती सगळ्यात मोठी मी माझी ताकद म्हणेन.
होय. मला असं अपेक्षित होतं की तुमची ताकद असं तुम्ही कुटुंब म्हणताल, पण ते
नाही. माझ्या कुटुंबाला मी नंतर प्राधान्य देईल. माझं कुटुंब म्हणजे माझा आता हा 8 नंबर वॉर्ड आहे, जो आम्हाला प्रभाग क्रमांक 8 दिलेला आहे. माझ्या घरच्यांची काळजी घ्यायला बरेच जण आहेत, पण आता मला यांची सगळ्यांची काळजी घ्यायची.
हो, बरोबर आहे. तर <clears throat> तिसरा प्रश्न आहे ताई तुमच्यासाठी, आपल्या वॉर्डमध्ये बरं का पुढील पाच वर्षात तुम्ही जे विकास करणार आहेत त्याचा आराखडा तुम्ही तयार केलाय का?
हो, मी डोक्यात विजन ठेवूनच बाहेर पडलेले आहे. म्हणजे मला सगळ्यांनाच असं सांगणं आहे की जे कोणी उमेदवार ठिकठिकाणी उभे आहेत, एक डोक्यात विजनच ठेवा की आपल्या प्रभागासाठी आपल्याला ही ही सुधारणा करायची आहेत, हे हे प्रकल्प, हे हे प्रोजेक्ट आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात आपल्याला राबवायचे आहेत. जर तुम्हाला होत नसेल तर तिथं एखादा वेगळा आणि कामाचा माणूस जाऊन बसेल ना.
अगदी बरोबर.
आत्ता करमाळ्यासाठी इतकं महत्वाचं आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्ड सुधारणं, तिथला विकास होणं, तिथली कामं होणं, छोटी छोटी कामं आहेत तो लोकांची, खूप मोठी नाहीयेत, छोटी छोटी गटारीची कामं असतील, त्यांना पाण्याचे प्रश्न असतील, परत घंटागाडीचे प्रश्न असतील, छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते त्यांचे पूर्ण होत नसतील तर त्या उमेदवारांनी त्या ठिकाणी थांबण्यात काही अर्थ नाही. दुसरं म्हणजे आमच्या किल्ल्याच्या साईडला आपल्याला एक असं भक्तिमय असं वातावरण करायचं. मुळातच राज्यामध्ये किल्ल्यात कोण राहत असेल तर करमाळ्यात राहत असतील माझ्या अभ्यासानुसार. किल्ल्यात सहसा कोणी राहत नाही. मग इतकं छान जर किल्ल्यात लोक राहतात तर मग तो किल्ला कसा पाहिजे?
अगदी बरोबर. हे प्रश्नचिन्हच तुम्ही तयार केलं.
मग तो प्रश्नचिन्हच आहे, तो किल्ला कसा पाहिजे? मग चारी बाजूनी ज्या ठिकाणी किल्ल्याची बुरुज आहेत किंवा किल्ल्याचं वातावरण असेल आणि किल्ल्यात मुलांना छोटंसं खेळण्यासाठी गार्डन असेल, आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करता स्वच्छता असेल, तर हे सगळं विजन घेऊन मी बाहेर पडलेले आहे माझ्या किल्ल्याच्या बाबतीत, तिकडच्या रंभापुराच्या बाबतीत आणि सुमननगरच्या पूर्ण माझ्या प्रभागाच्या बाबतीत.
पण ताई साहेब, ह्याच्या अंतर्गत मी एक प्रश्न करतो तुम्हाला, हे सगळं तुमच्या अंतर्गत येतंय का?
अंतर्गत येण्यासाठीच, ह्या गोष्टी अंतर्गत येण्यासाठीच तर आपल्या तिथं जाऊन बसायचं.
हं, हं.
आतापर्यंत सामाजिक कार्य भरपूर केली मी, लोकांपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न 100% होता, तिथं मी कधीच कमी पडले नाही.
हो.
पण आता जर आपलं विजन आपल्याला अंमलात आणायचं तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन बसणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. बरोबर आहे. तर चौथा प्रश्न ताईसाहेब तुमच्यासमोर, तुम्ही कोणत्या प्राधान्य क्रमानुसार हे काम करणार?
प्राधान्यक्रम आधी माझा तुम्ही विचारताय तसा सगळ्यात पहिल्यांदा आमच्या प्रभागामध्ये सिनियर सिटीजन खूप आहेत.
हं.
मग त्या सिनियर सिटीजनसाठी की त्यांना मॉर्निंग वॉकसाठी एखादा ट्रॅक असावा किल्ल्यामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये ठिकठिकाणी जिथं काही त्यांना आपल्याला बसण्यासाठी, वयोवृद्धांना पेपर्स वाचण्यासाठी किंवा त्या ठिकाणी लॉन्स टाईप असेल बसण्या, सगळ्याच गोष्टी करण्यासाठी असं आपल्याला त्या ठिकाणी खूप काही काही करायचंय.
हां, हां. हं.
सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजनसाठी असेल किंवा मुलींच्या सुरक्षितेच्या बाबतीत असतील आणि महिलांचे मुळात म्हणजे आपल्या प्रभागामधले पाण्याचा प्रश्न हा सोडवायचा आहे, तो खूप मोठा प्रश्न आहे.
खूप काय काय, पण काय करायचंय? हां. हं.
आपण पाहतोय की जग कुठल्या कुठे चाललंय आणि अजून आम्ही पाणी, रस्ते ह्याच प्रश्नावर घेऊन इथं उतरतोय.
हं. हं. बरोबर, म्हणजे पुढचं विचारच करू शकत नाही.
पुढचा विचार तुम्ही करू शकत नाही. आज ठिकठिकाणी आपल्या प्रभागामध्ये बोर आहेत पण बोरला मोटारी नाही.
हं.
ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या उपलब्ध केलेल्या आहेत पण त्या टाक्यांना पाणी नाही. मग त्या त्या प्रभागामध्ये आपल्याला अशी व्यवस्था करायची की त्या व्यक्तींना 24 तास पाणी उपलब्ध होईल.
हं, हं, हं. अजून?
अजून किल्ल्याची सुधारणा करत असताना एक माझ्या लक्षात आलं, आम्ही ज्या ज्या आता प्रत्येक वेळी जेव्हा सगळीकडचं वातावरण पाहतो, मला अजूनही सांगताना सुद्धा लाज वाटते की आमच्या प्रभागातल्या महिला सार्वजनिक शौचालयामध्ये पाणी उपलब्ध नसल्यामुळे हातात पाण्याच्या बादल्या घेऊन त्या शौचालयाला जातात.
हं. हं.
म्हणजे ही खूप मोठी बाब आहे.
हं. हं, हं.
एकीकडं मोठ्या मोठ्या गप्पा होतात राजकारणामध्ये, लोक कुठल्या कुठं जाऊन बसलेत, सगळ्या गोष्टी होत असताना आमच्याकडे अजून, म्हणजे मी प्रभागातच नाही म्हणते, करमाळा शहरात इवन जर खेड्यापाड्याचे लोक आली काही शॉपिंगसाठी असतील, काही आता हे भाजी मंडईचं तुम्ही बघता त्यांच्या कामानिमित्त जर खेड्यातून लोक आली, करमाळा शहरातील लोक जर बाहेर पडली तर महिलांसाठी करमाळ्यामध्ये कुठंच सार्वजनिक शौचालय नाही.
हं.
मग अशा महिलांनी जायचं कुठं?
अगदी बरोबर. तर ताई याच्याच संदर्भात मी अजून तुम्हाला पाचवा प्रश्न सांगतोय, जेणेकरून मी तयारच केलता. तर एखादे काम वेळेत पूर्ण न झाल्यास तर ह्याची जबाबदारी कोण घेईल?
हा महत्वाचा प्रश्न वाटतो मला, कारण आतापर्यंत खूप भांडून करून प्रशासनाकडून बरीच कामं मी करून घेतलेली आहे, त्याच्यात वादच नाही. पण जर काम माझ्यापर्यंत आलं आणि जर ते समोरच्याकडून जर प्रशासनाकडून उशीर होत असेल तर ती सर्वस्वी जबाबदारी माझी राहील, ते काम कसं करून घ्यायचं. पण जर कामच व्हायचे असेल तर त्या ठिकाणी योग्य माणूस बसवणं हे सगळं माझ्या सर्वसामान्य जनतेच्या हातात आहे. त्याच्यामुळं त्या प्रशासनाकडून काम करून घेण्यासाठी योग्य तो व्यक्ती निवडणं हे सगळं काही जबाबदारी मी पूर्णपणे जनतेवर सोडते. कारण 5 वर्ष विकास कामं होत नाहीत हे बोलत बसण्यापेक्षा आज एका मताचा खूप मोठा अधिकार त्यांच्या हातात दिलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं सगळं काही ही जनताच करू शकते.
अगदी बरोबर. तर मित्रांनो, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ताईसाहेब तुमचा आधी नंबर सांगा, जेणेकरून आपल्याच वॉर्डातले लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांचे मुद्दे तुमच्या समोर माझ्याकडून का होईना ते तुमच्या वैयक्तिक समोर आणून देतील आणि तुम्ही त्याच्यावर काम पण करू शकता.
नक्कीच नक्कीच. पण मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की आता शहर विकास करमाळा शहर विकास आघाडीकडून मला उमेदवारी भेटलेली आहे. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 8 मधून संतोषदादा सापते, मी प्रियंका गायकवाड आणि नगराध्यक्ष पदासाठी मोहिनीताई सावंत या उभ्या आहेत. आणि मुळातच करमाळ्यातल्या जनतेला एक गोष्ट मला सांगायची की तुमचे जे प्रश्न आहेत ते आता कट्ट्यावर सुटणार आहेत. जे प्रश्न बंगल्याच्या गेटपाशीच अडतात, माझ्या सर्वसामान्य महिलांमध्ये मी जाऊन काम केलेलं आहे, मला माहिती आहे, जे प्रश्न बंगल्याच्या गेटमध्येच अडतात ते प्रश्न आता कट्ट्यावर सुटणार आहेत. तुमचा कुठलाही प्रश्न असू देत, फक्त एकदा संधी द्या आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय पूर्ण सावंत गट असेल, पूर्ण आमचे सगळे उमेदवार असतील, ते संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगू शकते. आणि हा माझा नंबर 9657798179. कुणाला काही वाटलं तर बिंदास मला कॉन्टॅक्ट करा.
तर मित्रांनो, हा होता माझा दुसरा पॉडकास्ट ताईसोबत. तर मला पण असं वाटलं की हा ताईसाहेब काही ना काहीतरी करतीलच. पण ताईसाहेब राग येऊन देऊ नका बरं का, ही निवडणुका तर येतात जातात, बरोबर? तर जी तुमची जी छवी आहे लोकांमध्ये, तुमचा जे आदर आहे ते कायम राहणार का?
हा, मी निवडणुकीच्या बाबतीत पण विजय पराजय ह्या गोष्टीचा मी विचार केला नाही, पण मी कायमस्वरूपी जनतेच्या सेवेत राहणार आहे अखेरच्या श्वासापर्यंत. कारण माझा तो ध्यास आहे, माझा तो छंद आहे आणि तो मला जोपासायचा आहे. त्याच्यामुळं हे निवडणूक आणि मुळातच तुम्ही तुमचे नातेसंबंध असेल ते या निवडणुकीमुळे खराब करू नका.
हा, निवडणूक ही एक दिवसाची असती, त्याच्यामुळं तुमचे जे नातेसंबंध आहेत ते जपा. आणि त्याच्याबरोबर सर्वसामान्य जनतेने फक्त माझी एवढीच एक विनंती आहे की योग्य व्यक्तीची निवड करा, कारण हा एकदा चुकीचा व्यक्ती तिथे जाऊन बसल्यावर आपण काहीही पुन्हा बोलू शकत नाही. 30 वर्ष ज्या काही गोष्टी करमाळ्यात घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आता आपल्याला परिवर्तन करायचंय, विकास घडवायचा आहे, बदल घडवायचा आहे. म्हणून आम्ही सगळे बाहेर पडलो आणि पोटतिडकीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि तेच फक्त जनसामान्य लोकांनी आता हीच गोष्ट फक्त लक्षात घ्यावी आणि बाकीच्या गोष्टी कराव्या.
तर मित्रांनो, मी इथेच थांबतो. धन्यवाद.